शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शनिवार रोजी कन्नड तालुक्यातील अतिवृष्टीबाधित पळशी खुर्द खातखेडा या गावची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे वाहून गेलेल्या रस्ते पुलाची माहिती घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.
खातखेडा येथील शेतकऱ्यांनी तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी शेत पिकाच्या नुकसानीचे पंचनामे न केल्याचे तक्रार गावकऱ्यांनी केली. यात अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शासनाकडून मदत मिळण्यासाठी तातडीने पंचनामे होणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळण्यासाठी तातडीने पंचनामे करून आरोग्य उपकेंद्र शाळांच्या वर्गखोल्यांचं झालेल्या नुकसानीचे दुरुस्तीकरण करण्याचे कामकाजसुद्धा युद्धपातळीवर सुरू करा, अशी सूचना दानवे यांनी केली आहे. पळशी खुर्द गावचा मुख्य रस्ता आणि नदीवरील पूल वाहून गेल्यानं गावकऱ्यांना दळणवळणाच्या समस्येला आगामी काळात सामोरं जावं लागलं होतं. सदरील गंभीर बाब जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्षात आणून देऊन अंबादास दानवे यांनी गावकऱ्यांचा हा प्रश्न प्राथमिकतेने मार्गी लावावा, अशी सूचना यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.